जीवाला जीव दे साथही दे.
मंडळी, जोरदार टाळ्या paaru आणि ahilyadeviसाठी झाल्या पाहिजेत. बसून घ्या, बसून घ्या. आपल्याला आता छान भरपूर निवांत गप्पा मारायच्या आहेत दोघींसोबत. वा, चला मंडळी, मी आधी काय आहे, zee Marathiच्या सगळ्याच कलाकारांवर आपली सगळी लाडकी मंडळी जी आहे ती खूप प्रेम करतच असतात. तुम्हाला सगळ्यांना या मालिकेतल्या नावानं तर माहितीच आहेत, पण तरीही एक औपचारिकता म्हणून मी तुम्हाला यांच्या खऱ्या नावाने ओळख करून देतो. आपल्या सगळ्यांची लाडकी paaru म्हणजेच शरयू सोनावणे आणि ahilyadevi म्हणजेच मुग्धा कर्णिक. तुम्हा दोघींचं खूप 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 मनापासून स्वागत. वा, वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात. मला माहिती तुम्ही साताऱ्याला शूट करता, भरपूर काही काही दगदग वगैरे असते. शरयू, बरं दादा मला एक माईक द्या ना, अजून एक. हा, चला आता आपण गप्पांना सुरुवात करूया. शरयू, paaru, तुझं खूप खूप मनापासून स्वागत.
Thank you.
कसं वाटतंय आज इथे येऊन, डोंबिवली उत्सवमध्ये paaruच्या प्रमोशनसाठी येऊन आज कसं वाटतंय?
पहिल्यांदाच मी आले इथे डोंबिवलीमध्ये. सगळ्यात आधी मला सगळ्यांची माफी मागायची आहे, कारण आमच्यामुळे तुम्हाला खूपच वाट बघायला लागली, त्यामुळे खरंच मनापासून मी माफी मागते आमच्या दोघींच्या वतीने. आणि मला खरंच इथे येऊन चांगलं वाटलं की तुम्ही एवढा वेळ आमच्यासाठी थांबलात. So thank you so much. आणि मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आहे की तुम्हाला paaru serial आवडते का? सगळे बघतात का? कोण कोण बघता? हात वर करा.
अगं शरयू, तुम्ही यायच्या आधी मी एक अर्धा पाऊण तास यांच्याशी गप्पा मारत होतो.
किती आवडते? हां.
मी खरं सांगतो, म्हणजे मोठी मंडळी तर बघतातच, आत्ता थोड्या वेळापूर्वी काही बच्चे कंपनी सुद्धा आली होती, लहान लहान मुलं सुद्धा एवढ्या आवडीने बघतात. बरं, paaru तर त्यांची फेवरेट आहेच आहे, ahilyadevi जास्त फेवरेट आहे. हो, म्हणजे एवढीशी आत्ता एक छोटी ताई इथे आली होती, ती म्हणे मला ahilyadevi खूप आवडते. मी म्हटलं का गं, तुला ahilyadevi सारखं व्हायचंय का मोठे होऊन? तेव्हा तेव्हा ती समोर बसली बघा, छोटुकली हात वरती करतीये. तर खूप फॅन आहेत. चला तर आपण आता, हा तू काय बोलत होतीस paaru, मला आता paaruबद्दल सांग. paaruबद्दल तुला काय वाटतंय, आता कसा रिस्पॉन्स मिळतोय, काय सांगशील त्याच्याबद्दल?
paaru ही मालिका सगळ्या प्रेक्षकांमुळे
बोल बोल बोल.
हां, सो paaru मालिका सगळ्या प्रेक्षकांच्या प्रेमामुळे आत्तापर्यंत नंबर 1लाच आहे आणि ती आत्ताही नंबर 1ला आहे आणि पुढेही राहील याची अपेक्षा आहे.
बरोबर, अगदीच.
सो माझी एकच विनंती आहे सगळ्या प्रेक्षकांना की सगळ्यांनी आत्तापर्यंत जसं प्रेम करत आलात तसं प्रेम तुम्ही कायम करत राहा. paaru मालिकेवर जास्त भरभरून करा अशी माझी इच्छा आहे. सो येस, मला चांगलं वाटतंय कारण आम्हाला मुंबईत फार येता येत नाही. आज या निमित्ताने आम्ही इथे आलो आहोत.
आणि इकडचा रिस्पॉन्स कसा आहे मला असं प्रत्यक्ष अनुभवायचं होतं आणि ते मी अनुभवते. सो आता आम्ही एंटर केलं तेव्हा पण सगळे अरे paaru आली देवी आई, paaru आई देवी आई असं सगळे करत होते. सो मला खरंच खूप चांगलं वाटतंय सगळ्यांना भेटून आणि paaru ही मालिका चांगली चालली आहे आणि अशीच चांगली चालत राहू द्या. तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत असेच कायम राहू द्या असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच ते राहतील. आता आपण ahilyadevi यांना प्रश्न विचार. मुग्धा, तुझं खूप खूप मनापासून स्वागत. तू काय सांगशील, कारण मला असं वाटतं की तुझ्या स्वभावाच्या अगदीच वेगळी ही भूमिका आहे, तर ahilyadeviबद्दल तू काय सांगशील?
Thank you. बापरे, आता हे सगळेजण बघतातच ahilyadeviबद्दल मी नव्याने काय सांगणार, पण तू म्हणालास ते बरोबर आहे.
हो हो. बर. तुझी थॉट प्रोसेस त्यामागची काय होती? हा.
तू म्हणालास ते अगदी बरोबर आहे. हे माझ्या स्वभावाच्या अगदीच उलट आहे खरं तर.
बर.
काही काही त्यातल्या गोष्टी आहेत ज्या प्रॉबेबली माझ्यासारख्या आहेत, म्हणजे थोडीशी शिस्त किंवा नीटनेटकेपणा आणि हे असंच व्हायला पाहिजे वगैरे ह्या बाबतीत मी आग्रही असते.
बर बर. हा. बरोबर. बरोबर.
पण तिच्यासारखी रागीट मी नाही आहे किंवा ती जसं होल्ड करते असं लोकांना असं एक धारेवर धरते वगैरे तसं मी नाही करत.
बरं. हा हा हा. बर बर.
पण मला तिच्यासारखं किंवा तिने जे अचीव्ह केलंय, ahilyadeviनी जे अचीव्ह केलंय तिथपर्यंत जायला आवडेल, त्या स्टॅचरपर्यंत जायला आवडेल, तिथे पोचायला नक्की आवडेल.
हा. बरोबर. हा. बर बर. मग आता हे मालिका आतापर्यंत इतकं छान छान यश, मला वाटतं की या वर्षीचा सर्वोत्कृष्ट मालिकेचा पुरस्कार सुद्धा paaruलाच मिळालेला आहे.
हो, हो.
तुम्हाला सुद्धा वैयक्तिक खूप पुरस्कार मिळाले. वा, खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेस इतके छान छान पुरस्कार zee marathi सारख्या कुटुंबाकडनं आपल्याला मिळतात. मग आतापर्यंत प्रेक्षकांचा कसा रिस्पॉन्स आहे? म्हणजे तिकडे आता तुम्ही तर खरं ते साताऱ्याच्या तिकडे शूट करताय, मग तिकडचा कसा रिस्पॉन्स आहे तिकडच्या प्रेक्षकांचा? कोणी काही येऊन कौतुक करतं, काही सांगतं वगैरे?
बापरे, आमच्याकडे तर शनिवार रविवारी सतत लोक येत असतात भेटायला, बघायला.
बर.
काही काही लोक पुण्याहून येतात, बारामतीहून येतात, फक्त बघण्यासाठी किंवा फोटो काढण्यासाठी.
बर.
नाही, आम्ही रोज बघतो.
फॉरेनवरून पण आले होते.
हो, काही लोक तर फॉरेनवरून पण आले होते. ते तिथे आले होते की आमचे नातेवाईक इथे राहतात, मग आम्हाला paaruचा सेट बघायचा होता आणि मग तुम्हाला सगळ्यांना भेटायचं होतं, असं म्हणून खूप लोक येत असतात, सतत येत असतात आणि खूप मनापासनं भरभरून कौतुक करतात.
बर. बर बर बर. अरे वा. बर. वा.
आणि छोटी छोटी मुलं पण असतात आणि तेही बघतात.
हा.
तर मला या छोट्या मुलीसारखं कौतुक आहे की त्यांना का ahilyadevi आवडते, एवढी स्ट्रिक्ट आहे ती, हिला काय वाटत असेल, हिला का आवडते?
बरोबर. हा. बरं. कदाचित त्या भूमिकेतला शिस्तपणा, नीटनेटकेपणा आत्तापासूनच त्यांना आवडतोय, पुढे जाऊन ते सुद्धा तसंच वागण्याचा प्रयत्न करतील.
चांगलं आहे ना, उत्तम.
हा, खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे. मग मला एक सांग, आता शरयू तुझ्याकडे येतो मी. आत्तापर्यंत paaru या मालिकेतनं तुला मिळालेली सगळ्यात कौतुकास्पद जी आपण एक पावती म्हणतो ती कोणाकडून मिळाली, ती कशी होती, आम्हाला जरा सांग ना.
जेव्हा ऑडियन्स आमच्या सेटवर येतं बघायला, एकतर आमचा सेट इतका सुंदर आहे, ते एक असं आमचं पिकनिक पॉईंट झालेलं आहे.
हा हा. बर.
त्यामुळे ऑडियन्स येतात तर काही काही जे फॅन्स असतात ते पारूच्या लुकमध्ये, त्या छोट्या छोट्या मुली ज्या असतात ते पारूचा गेटअप करून येतात. तर माझ्यासाठी तीच एक पोच पावती आहे की सगळ्या लहान लहान मुली पारूचा गेटअप करून येतात आणि paaru किंवा paaru दिदी करत मला भेटतात, तर तीच माझ्या कामाची पोच पावती असं मला वाटतं.
वा, चला मी आता काय करणार आहे ना इथल्या, बरं मला एक सांगा, प्रेक्षकांपैकी कोणाला काही प्रश्न विचारायचे आहेत का पारूला किंवा ahilyadeviंना? जर वा वा,
तुझं नाव काय ग?
काय मीरा?
बरं तू मगाशी आम्हाला सांगितलंस की तुला ahilyadevi आवडतात, का आवडतात सांग ना.
खूप छान आहे.
खूप छान आहे, त्यांचं काम आवडतं. मग त्या जशा थोडी थोडी आदनबद्ध चिडचिड करतात तशी तू पण करतेस का घरी? ती निरागस असतात हो म्हणते.
त्या पारूला मारतात सुद्धा मध्येच, paaru चुकली तर तरी पण आवडतं. आवडतं. अरे
हा म्हणजे चांगलं वागलं नाही की त्या मारतात. वा वा, खूप गोड बाळ आहे, खरी फॅन आहे.
ही खरी फॅन आहे माझी, खरी.
वा वा, खूप छान बाळा.
कधी ना कधीतरी आदित्यला कळेल याची पारूला खात्री आहे, कारण पारूचं त्याच्यावर भरभरून प्रेम आहे.
बरं बर
त्यामुळे पारूला विश्वास आहे की paaru एक ना एक दिवस नक्की जिंकेल आणि तिच्या आयुष्यात जे तिचा जो गोल आहे तो ती तिथपर्यंत पोचेल आणि आदित्यचं प्रेम ती मिळवेलच.
बरं, हा हा,
त्यामुळे ती इतकं भरभरून प्रेम करेल आदित्यवर की आदित्यला एक दिवस ते नक्की कळेल.
बर, हा. आणि ते कधी कळणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला मालिका तर सतत बघावी लागणारच आहे.
करेक्ट. मालिका
Oh no.
पारूचं सगळं जग म्हणजे तिची देवी आई.
बर,
ती शहरात आली आहे तिच्या बासाठी, तिच्या भावासाठी आणि मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या देवी आईंसाठी.
हम्म,
त्यामुळे कितीही काही झालं, जग इकडचं तिकडे झालं तरी देवी आई हे तिच्यासाठी एक देव आहे, देवी आहे.
बरोबर,
त्यामुळे काहीही होऊ दे, पारूने कितीही थोबाडीत खाऊ दे, कितीही चुकीच्या गोष्टी करू दे, देवी आईने तिला घराबाहेर काढू दे, तरी पण तिच्यासाठी देवी आई ही एक देवासमान आहे.
बरं.
त्यामुळे हे आता सगळं काही आलं.
मुग्धा.
मला असं वाटतं की काय म्हणतात ते, एक कालांतराने त्यांची रिलेशनशिप किंवा over a period of time त्यांची रिलेशनशिप डेव्हलप झाली आहे अहिल्या आणि पारूची.
बर,
म्हणजे आधी paaru अल्लड आहे आणि ही काहीतरी एक मातीच खात असते असं सतत वाटणारी मुलगी, पण नंतर असं लक्षात येतं की ही खूप खरी आहे किंवा हिला सगळ्यांचं चांगलं करायचं असतं, म्हणजे ही कधीच कुणाचं वाईट करू शकणार नाही हा विश्वास ahilyadeviला आहे पारूवर.
बरोबर, बर,
आणि त्याच्यामुळे पुढे जे काही घडेल किंवा जसं काही घडेल त्याच्यात मला असं वाटतं की paaru चुकणार नाही हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे त्या अख्ख्या काय ड्रामा किंवा त्या घटनेत, की paaru नाही चुकणार मग काय प्रॉब्लेम आहे, असं म्हणजे इथे येऊन पोचू आम्ही कधीतरी असं मला वाटतं.
हा हा, बर, बरोबर बरोबर,
काय होतं देवी आई, paaru मुद्दामून चुकत नाही, ती चुकून चुकते.
तिला मुद्दामून काही करायचं नसतं की मला ही चुकी करायचीच आहे.
बर. हा हा.
तिच्याकडून नकळतपणे चुका होतात आणि तिला कळत पण नाही की ही चूक आहे, म्हणजे हे चुकीचं आहे.
अच्छा अच्छा.
पण ते सगळ्या जगासाठी चुकीचं असतं, पण paaruला वाटतं की ती बरोबर आहे, तिने जे काही केलं ते चांगल्यासाठी केलं, माझ्या देवीयांसाठी केलं.
बर बर, म्हणजे निस्वार्थी भावाने ती करत असते, स्वच्छ
सो हां, मग
हां, हां,
मनाने करत असते, पण त्याच्यातूनही तिच्याकडून थोड्याशा काहीतरी चुका घडतात.
काही काळानंतर हां कदाचित तिला रिअलाईज होईल की नाही, मी करते ते सगळं व्यंधळेपणा असतो आणि चुकीचंच असतं.
हां,
बर
सो नेक्स्ट टाइम ती जेव्हा काही गोष्टी करेल तेव्हा ती विचारपूर्वक करेल असं paaruला वाटतं.
बर बर. आणि आता शेवटचा प्रश्न, दिशा जर का पुन्हा आली तर paaru तिच्याशी लढू शकेल का?
हो, कारण दिशाच्या सगळ्या चाली paaruला समजल्यात आणि आता नकळतपणे ही पण गोष्ट कळली आहे की अनुष्का ही दिशाची बहीण आहे.
बरं
सो त्याही गोष्टी कदाचित पुढे सगळ्यांसमोर येतील आणि paaru अजून जास्त स्ट्रॉंग होईल दिशासोबत लढायला.
बरं. हा. हम्म.
आणि मला जर विचारलंस म्हणजे paaruला, तर paaruला म्हणजे paaru वाटच बघते की दिशा कधी परत येते.
बरं.
ती खूप ताकदीने लढेल.
अच्छा, म्हणजे तयारच आहे आता. paaruचं रूप एकदम बदलणार आहे का आता दिशासाठी?
तयारच आहे, फुल तयार. हो हो.
बर बरं, त्याच्यासाठी मालिका तुम्हाला बघत राहावी लागणार आहे. बरं, आता हे सगळे झाले मालिकेबद्दलचे जे काय प्रेक्षक. मला सांगा ना, तुम्ही दोघे आता तुमच्या दोघींबद्दल सांगा. मला वाटतं शरयू तू मुग्धाबद्दल सांग, मुग्धा तू शरयूबद्दल सांग.
ओके. तिने इंट्रोडक्शन देतानाच मगाशी हो.
हा, कारण काय प्रेक्षक आपल्याला स्क्रीनवर तर बघत असतातच ना, ऑफ स्क्रीन काय घडामोडी घडतायत गमती जमती ते जर आपण ऐकूया.
ओके. सो मगाशी देवी आईने इंट्रोडक्शन देताना सांगितलं की माझं एक्झॅक्ट ऑपोजिट कॅरेक्टर आहे तिचं. तर खरंच ती रिअलमध्ये जशी आहे तशीच आहे. अगदी ऑफस्क्रीन ती वागते आमच्याशी एकदम. म्हणजे तू मला किती वेळा ते मसाज आणि अजून काय काय माझे लाड, मी सेटवर मला बरेचदा चालता चालता पडायची सवय आहे, तर माझा पायच तुटला तर
हां, हां, तसं तसं
धडपडतेस तू?
हो, चालता चालता मी पडते.
सतत.
बर.
तर जेव्हा जेव्हा मी पडले तेव्हा तेव्हा देवी आई पाय दुखला, मग ती अगदी मलम लावून देणार, पाय चोळून देणार.
वा वा.
माझा पाय बरा झालाय तो हिच्यामुळे.
बेसिकली paaruची भूमिका मी ऑफ स्क्रीन करते.
हो, करेक्ट करेक्ट.
अच्छा, बर
सो अशी अगदी प्रेमळ देवी आई आहे.
बर. आणि तू काय सांगशील शरयू बद्दल?
आणि शरयू ही अत्यंत खोडकर आहे.
हो, मला माहिती आहे ते.
हां, म्हणजे ती कधी सरळ बोलतेय, कधी मस्करी करते, कधी कळूच शकत नाही आपल्याला. आणि मग म्हणते पण मी तर मस्करी करत होते असं म्हणून ती निघून जाते.
बर बर
माझी मस्करी सुद्धा सिरियस टोनमध्ये असते.
अत्यंत सिरियसली घेते ती सगळं, असं सिरियसली बोलते आपल्याशी आणि आपल्याला असं वाटतं की हिला काय इतकं वाईट वाटलं, मी काहीच बोलले नव्हते.
बर
ती म्हणते तुला का असं वाटतंय, मी मस्करीच करत होते.
बर
त्याच्यामुळे असं ती एक सतत करत राहते.
बर.
पण अतिशय मेहनती आणि काय म्हणतात ते, कामावर खूप फोकस्ड असणारी मुलगी आहे.
हम्म. हा,
म्हणजे अशी फालतूगिरी करत फिरत नाही.
बरोबर बरोबर
तिचे सीन्स असले, एक तर तिला सतत सीन्स असतात आणि खूप सीन्स असतात, त्याच्यामुळे तिचे तिचे सीन्स आले की ती तिची तिची बसून सगळं अभ्यास करणार.
बरोबर, साहजिक.
म्हणजे असं कधीही झालेलं नाहीये की एखादा सीन आहे आणि ज्याच्यात तिला वाक्य पाठ नाहीये तिचं असं.
हा, <clears throat> ते.